गुड इव्हिनिंग आशाताई. तर मी तुमच्यासाठी अतिशय खास हा डिसेंबर महिन्यातील व्हिडिओ घेऊन आलेला आहे व या जो व्हिडिओ जो असणार आहे जंतनाशक दिन किंवा जंतनाशकाचं जे काही वाटप आपण एक ते एकोणीस वर्ष वयोगटातील मुलांना करत आहोत, तर त्याबद्दलचा हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही तुम्ही म्हणताल की चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जंतनाशक दिन झालेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ आता का अपलोड करता? तर याच्या मागचं एक कारण आहे की एकाच दिवसामध्ये आपल्या इथं सर्वच मुलांना म्हणजे जे एक ते एकोणीस वर्षातील मुलं असतील या सर्वांना एकाच दिवशी गोळी वाटणं आपल्याला शक्य झालेलं नाही. त्यामुळे आपल्याला दहा तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत या गोळ्या वाटायच्या आहेत. आणि जरी आपण या गोळ्या वाटलेल्या असल्या किंवा वाटायच्या राहिलेल्या असतील तरी आपण उद्यापर्यंत त्या वाटत आहोत. आणि त्यामुळे हा नेमका जंतनाशक जंतनाशक म्हणजे काय, म्हणजे जंताचा प्रसार कसा होतो, त्याची लक्षणे कोणती किंवा ही जंतनाशक गोळी खाल्ल्याचे फायदे कुठले किंवा गोळी जर नाही खाल्ली किंवा जंत संसर्ग झाला तर त्याचे दुष्परिणाम वगैरे काय आहेत, याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे. तुम्हाला याचा नक्कीच म्हणजे हे नॉलेज तुम्हाला असणं, एक आशाताई म्हणून तुम्हाला हे नॉलेज असणं अतिशय आवश्यक आहे. तर बघा, जंतनाशक दिन माहे माहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस अत्यंत उपयुक्त माहिती. तर आता यामध्ये बघा महत्त्वाचे मुद्दे. जंतापासून मुक्त होतील मुले सशक्त, जंताचे बालकाच्या आरोग्यावर होणारे परिणाम, जंतनाशक गोळीमुळे बालकांना होणारे फायदे. आज आपण जंताचा परिणाम बालकाच्या आरोग्यावर कसा होतो, त्याचा प्रसार कसा होतो, जंतुसंसर्ग कसा थांबवावा, त्यावर उपचार कुठले, जंतनाशकाचे फायदे याविषयी माहिती पाहणार आहोत. जंतांचा प्रादुर्भाव हा अस्वच्छता व मलिनता यांचा परिणाम आहे. दूषित मातीच्या संपर्कात आल्यामुळे जंतांचा प्रसार होतो. आता बघा, जंताच्या प्रसाराचं नेमकं चक्र कसं आहे, तर संक्रमित मुलांच्या विष्ठेमध्ये मलामध्ये जंताची अंडी असतात. उघड्यावर मलविसर्जन केल्यास ही अंडी मातीत मिसळतात व तेथे त्यांची वाढ होते. इतर मुले अनवाणी पायी चालता चालल्याने, दूषित दूषित हाताने जेवण केल्याने किंवा झाकून न ठेवलेले जेवण खाल्ल्याने व अळीच्या संपर्कात आल्याने दूषित होतात. संक्रमित मुलांमध्ये जंताची अंडी व अळी असतात, त्यामुळे मुलांच्या आरोग्यास हानी पोहोचते. आता ही जंतू संसर्गाची नेमकी लक्षणे कुठली आहेत? तीव्र संसर्गामुळे अतिसार, पोटदुखी आणि अशक्तपणा व मंदावलेली भूक यांसारख्या समस्या दिसून येतात. तर सौम्य प्रमाणात संसर्ग झाला असेल तर त्या व्यक्तीमध्ये साधारणपणे कोणतीच लक्षणे दिसत नाहीत. आरोग्य व पोषण स्थिती यावर यावर जंताचा होणारा परिणाम. जंतुसंसर्गामुळे संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या आरोग्यावर पुढील प्रकारचे दुष्परिणाम दिसतात. आता हे दुष्परिणाम कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता की नेमके कोणते दुष्परिणाम होतात. तर बघा, जंताचे पोषण हे खाल्लेले अन्न व रक्त यावर होत असल्याने रक्तक्षय होतो. कारण जे काही आपण अन्न खात आहोत ते जंत खाऊन टाकतात, त्यामुळे रक्तक्षय होण्याची शक्यता असते. जंतुसंसर्गामुळे आरोग्याची हानी होऊन त्याचा विकास व शारीरिक वाढ यावर मोठा दुष्परिणाम होतो. मुलांमधील वाढ वगैरे देखील यामुळे खुंटते व व्यवस्थित विकास देखील त्यांचा होत नाही. जंताचे पोषण मानवी शरीरासाठी असलेल्या पोषक द्रव्यांचे पोषक द्रव्यांचे होत असल्याने रक्ताची रक्ताची क हानी व कुपोषण होते. तसेच वाढ खुंटत वाढ खुंटते. राऊंडवर्म आतड्यातील अजीवनसत्वावर परिणाम करू शकतात. तर बालकांच्या तीव्र प्रमाणात संसर्ग झाल्यास सतत आजारी पडणे, थकवा जाणवणे, त्यामुळे अभ्यासातील एकाग्रता कमी होते व ते शाळेत देखील वारंवार गैरहजर राहते. बालकाचा शारीरिक व बौद्धिक विकास खुंटतो. त्याचा दुष्परिणाम मोठेपणी त्याच्या दीर्घकालीन कार्यक्षमतेवर व अर्थार्जनावरही होऊ शकतो. तर अशा प्रकारचा जंतुसंसर्ग होऊ नये म्हण म्हणून आपण कोणते प्रतिबंधात्मक उपाय करू शकतो? तर बघा, हात स्वच्छ धुवावेत, विशेषतः जेवणापूर्वी व शौचालयाचा वापर केल्यावर हात धुणं आवश्यक आहे. शौचालयाचा वापर करावा, पायात चप्पल किंवा बूट घालावेत, निर्जंतुक व स्वच्छ पाणी प्यावे, व्यवस्थित शिजवलेले अन्न खावे, निर्जंतुक व स्वच्छ पाण्यात ताज्या भाज्या व फळे धुवावीत, नखं नियमित कापावीत व स्वच्छ ठेवावीत. जंतुसंसर्गावर उपचार. तर बघा, यावरती उपचार म्हणून जंतनाशक गोळी की जी आपण या चार डिसेंबर रोजी दिली आणि अजूनही जे भागातील जे काही शाळाबाह्य विद्यार्थी असतील किंवा जे काही शाळेतील विद्यार्थी असतील तर त्यांना आपण ही गोळी अजूनही देत आहोत. तर अल्बेंडाझॉल चारशे मिलीग्रॅम वयानुसार हा डोस आपण द्यायचा आहे. तर बघा, जे एक ते दोन वर्षातील मुलं आहेत तर त्यांना अर्धीच गोळी द्यायची आहे, म्हणजे दोनशे मिलीग्रॅम, आणि दोन वर्षापासून एकोणीस वर्षापर्यंत ही पूर्ण गोळी म्हणजे चारशे मि मिलीग्रॅमची जंतनाशक गोळी आपण देणार आहोत. एक ते तीन वर्षाच्या बालकांना गोळी बारीक करून पाण्यात द्यायची आहे, म्हणजे त्यांच्या घशात वगैरे अडकणार नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता की जंतनाशक दिल्याचे फायदे कोणते कोणते होतात. तर रक्तक्षय कमी होतो व आरोग्य सुधारते, बालकाची वाढ भराभर होते व ते निरोगी बनतात, अन्य संसर्गाचा प्रतिकार करण्याची क्षमता वाढते, शाळेतील उपस्थिती देखील वाढ उपस्थिती वाढण्यास मदत होते. मुले कमी आजारी पडल्यामुळे बरोबर त्यांची उपस्थिती देखील शाळेत व्यवस्थित राहते. बालकाची आकलन शक्ती वाढते व शाळेत जास्त क्रियाशील होतात. समाजातील व्यक्तींना जंतनाशकाच्या उपचाराची आवश्यकता असत नाही, कारण परिसरातील जंतांची संख्या कमी होते. गरोदर मातेला आयर्न फॉलिक ॲसिडच्या गोळ्यांसोबत तिला जंतनाशकाचा देखील एक डोस प्रेग्नन्सीमध्ये दिला जातो, कारण तिच्या शरीरातील जंत असतील तर ते लोहाचे शोषण होत नाही. म्हणजे जर जंत असतील तर ते तिच्या शरीरात जे काही लोह आवश्यक आहे त्याचं शोषण होत नाही, परिणामी तिचे हिमोग्लोबिन वाढण्यास अडचण येते, म्हणून तिला देखील ही जंतनाशकाची गोळी दिली जाते. हे जर जंतनाशक हा जर टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.